आज सोलापूर शहरामध्ये जी राष्ट्रवादी काँग्रेसमधून बरेचसे लोक गेले दोन अडीच वर्षापासून शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत परंतु या वर्षभराच्या काळामध्ये या शिवसेनेमध्ये बाहेरच्या लोकांनी येऊन इथं हस्तक्षेप करून संघटना वाढवण्याचा दृष्टी दृष्टिकोन डोळ्यासमोर न ठेवता आपली शहराची एकंदरीत परिस्थितीचा आढावा वरच्या न सांगता आणि पक्षानं तसं पत्र दिलं होतं गेल्या सहा महिन्याखाली मुख्यमंत्री त्यावेळेस एकनाथबाई शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना भवनमधून एक पत्र देण्यात आलं की या कुठलीही निवड प्रक्रिया ह्या करायच्या नाहीत हे गोपनीय पत्र दिल्यानंतर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख तानाजी शिवाजी सावंत तानाजी सावंतने ज्या वेळेला सोलापूर शहरामध्ये लक्ष घालण्याचं था ठरवलं त्यांनी पक्ष संघटना वाढीच्या संदर्भातून आरोग्य शिबिर असतील मेळावे असतील प्रभागात जाऊन कार्यकर्त्यांच्या जा भेटी असतील परंतु या एक वर्षामध्ये ज्यांचा वास्तविक पद नेमायचं काय अधिकार नाही ते लोकसभेचे प्रमुख आहेत परंतु वारंवार जर मी जिल्हा प्रमुख आहे इथे यायचं निवडी करायचं निघून जायचं अशा अवस्थेतून शिवसेनेची वाढ ही बिकट झाली असून त्यामुळं जिल्ह्यामध्ये शिवसेनेची पक्षाची संघटनेची लावले असून त्यामुळं आम्ही जो जो अकरा लोकांचे राजीनामे या ठिकाणी आणलेले आहेत ते आम्ही सर्व आमच्या पदाचे राजीनामे देऊन शिवसेना म्हणून काम करणार आहोत पुढची दिशा जी आहे त्या सर्व कार्यकर्त्याला बोलून आपण काय निर्णय घ्यायचा त्या बाबतीत दिशा आम्ही चार दिवसामध्ये ठरवणार आहोत अशी एकंदरीत परिस्थिती शहरात जर बघितली तर नऊ महिला आणि सहा शाखा सव्वीस प्रभाग एकशे दोन नगर शेग आहेत ह्याची है, पडताळणी करून वर दुरुस्ती करावी काय करू नये मध्ये वरिष्ठांना काही माहिती नाही म्हणून गेल्या पंधरा दिवसाखाली आम्ही सोळा ते सतरा पदाधिकारी शिवसेना भवन मध्ये वरिष्ठांच्या कानावर घातलं मोरे साहेबांच्या साहेब अशी परिस्थिती शहराची आहे आणि ज्या निवडी झाल्यात त्या निवडी म्हणजे खंडारे साहेबांसारखा माणूस ज्यांनी तीन टर्म आमदारकी भोगली एक राज्यमंत्री पद पर भोगले परंतु त्यांची दखल घेत नाही अशी अवस्था होऊन जुन्या लोकांना जे आपल्यात पक्षप्रवेश केलाय त्यांची शिवसेना भवन मध्ये तीही चर्चा झाली परंतु त्याचा आउटपुट काय आम्ही मिळाला नाही म्हणून आम्ही हे सर्व राजीनामा या ठिकाणी दहा अकरा लोकांचा आणलेला आहे ते आता आम्ही वरिष्ठांना कळवणार आहोत पदाचा राजीनामा देतोय आम्ही पक्षाचा देणार नाही पक्षाची वाताहात कुणामुळे झाली त्या बाबतीत आम्ही दोन तीन वेळा शिष्टमंडळ घेऊन संजय मोरे साहेबांना आम्ही सांगितले की साहेब शहराची परिस्थिती अशी आहे आणि ती वेळेत स्वीकारण्याची गरज आहे परंतु त्या गोष्टीचा शिष्टमंडळाचा आउटपुट काय मिळाला नाही आमची भूमिका शिवाजी बाहेर हे होणार नाही एक, एक रुपयाचा निधी मी घेतला नाही तुम्ही तो प्रश्न पर्वाच्या मीटिंग मध्ये उपस्थित केला पण ते टाळण्याचा प्रयत्न झाला तुम्हीच हा प्रश्न विचारला होता बरोबर आहे ना काय उत्तर मिळालं तुम्हाला अहो भरपूर म्हणजे देऊ पोटे असं का हि सांगा ना दिला किती मला तुम्ही तुमच्या त्या प्रश्नावर उत्तर मिळालं का त्या प्रमुख पदाधिकारी होते ना का दिलं नाही ही अवस्था अशी झाली असल्यामुळे सगळ्या गोष्टीला कंट्रोल आम्ही आमच्या पदाचे राजीनामे दिलो मला एक रुपयाचा निधी सुद्धा दिला गेला नाही रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम रूम पोटगी रोड आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजार स्टॉक मध्ये उपलब्ध आकर्षक फायनान्स योजना घरी किंवा ऑफिस मध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर